नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, लेक लाडकी योजना ही कागदावरच, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे कमी प्रतिसाद, लाभार्थ्यांमध्ये जनजागृतीची गरज. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की लेक लाडकी या योजनेबद्दलची जी काही सर्व माहिती आहे त्यावर आपण व्हिडिओ हा अगोदरच हा बनवलेला आहे. तो व्हिडिओ एकदा तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. त्यामध्ये याबद्दल जे काही डॉक्युमेंट्स लागणार असतील किंवा याचा जो काही लाभ आहे त्याबद्दलची सर्व माहिती अपडेट ही आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता हा व्हिडिओ आपण सुरू करूयात. मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देऊन मुलीच्या जन्माचे स्वागत करणे, मुलींचा जन्मदर वाढवणे, बालमृत्यूचे प्रमाण रोखणे, मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, बालविवाह रोखणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य करणे इत्यादी बाबींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने 1 एप्रिल 2023 पासून राज्यात लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे. 9 महिने उलटून गेले तरी जिल्ह्यातून अजूनही एकही प्रस्ताव मंजूर झालेला नाही. त्यामुळे राज्य शासनाची लेक लाडकी योजना ही फक्त घोषणेपुरतीच मर्यादित आहे, असे चित्र आता सोलापूर जिल्ह्यात दिसत आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 9 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी लेक लाडकी योजनेची घोषणा केली, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की राज्यातील कोणत्याही गरीब कुटुंबाला महाराष्ट्र राज्य सरकार आर्थिक मदत करेल. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबात जन्मलेल्या मुलीला शासनाकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून तिच्या शिक्षणापर्यंत आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाकडून केली जाईल. ही आर्थिक मदत मुलगी 18 वर्ष होईपर्यंत सरकारकडून तिला आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर शिक्षणासाठी दिली जाईल. त्यामुळे गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींना आर्थिक मदत होऊन महिला सक्षमीकरणाला चालना मिळू शकते. या योजनेला अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका. ही योजना यशस्वीपणे राबविण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. अंगणवाडी मदतनीस व सेविकांनी ग्रामीण तसेच शहरी भागात राहणाऱ्या पात्र कुटुंबांची भेट घेऊन त्यांच्याकडून ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून घेणे, या योजनेबाबत समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत माहिती पोहोचवणे. पण गेल्या महिन्याभरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्याने या योजनेचे काम ठप्प आहे.
पाहूयात या योजनेचा लाभ. सदर योजनेअंतर्गत जे पिवळे केशरी शिधापत्रिका धारक म्हणजेच की राशन कार्ड धारक लाभार्थी आहेत त्यांच्या कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर तिला 5,000, इयत्ता पहिली 6,000 रुपये, सहावी 7,000 रुपये, अकरावी 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला एकूण 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण तिला रुपये 1,01,000 एवढी रक्कम ही देण्यात येणार आहे. या सर्वांसाठी जो काही खर्च असणार आहे म्हणजे अटी व शर्यती जे काही असणार आहे याबद्दलची जो काही व्हिडिओ आहे तो मी अगोदरच हा बनवलेला आहे. याबद्दलचा जो काही GR आहे तोही मी अगोदरच अपलोड हा केला आहे. तो जर का तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करा, त्यामध्ये तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो हा मिळून जाईल. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी, जाहिरात आणि GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.